पूजाली,
हाय.
काय चाललंय?
चालेल त्या भाकरी बनवायला.
पूजाच्या चालू आहे त्या भाकरी. आणि अजून कशाच्या भाकरी केल्या त्या? मकाच्या?
ज्वारीच्या केल्या त्या भाकरी, मकाच्या केल्या त्या.
होय का?
हा, काही तर ज्वारीच्या केल्या त्या, इथं मकाच्या.
बघू. होय, फुगली की भाकर.
मग फुगत असते त्या भाकरी.
होय. आणि भाजीला काय केलंय कालवणाला?
भाजीला काय इकडं.
बघू. होय शपथ, तरी हे तरी असली डेंजर.
मग डेंजर असते हे तांबडा पांढरा पांढरा पिवळा
आणि ह्याच्यात काय आहे? हे पांढरा रस्सा. आई शपथ, तांबड्या पांढऱ्या रस्स्याचा बेत आहे काय आज?
पिवळा रस्सा पिवळा.
होय, पिवळा
तिकडे लखन मदत करतोय.
तांबड्या पांढऱ्या रस्स्याचे. आणि इकडं आता कांदा कापायचा चालू आहे लखनचं सोबत, रडायला बी <laughs> रडायला बी चालू आहे.
रडू रडू चालू आहे कांदा कापायला.
हा, तर कुठभर आले हो?
झालंय सर्व आता.
अहो भुका लागले त्या.
जेवायला खाली घ्यायचंय आणि जेवायला सुरूच करायचं.
होय, बर
तर आता जेवणाची तयारी करते. या मग सगळ्यांनी जेवायला.
बर बर बर, चालतंय चालतंय चालतंय.
झालंय सगळं उरकलंय माझं.
पूजा काय म्हणली?
लय मार खायचे. दमाने नाही बाबू म्हणलं, तोंडातलं बसात करते नाही.
काय का
तेवढा चाळा टाकून यावं जनावरांना.
बायको कुठलंही काम सोडत नाही, मला नाही सांगायचं का तर तिला मी काम करेल तिला आवडतं काम केलं आहे का नाही.
आता
चाळा सुद्धा बाहेर टाकायला सांगते मला बघ. आणि हो काही मगाशी हत्ती घेतले ते आपण, कसं वाटते ते हत्ती सांगा बरं. इथं ठेवले तर कॉलमवर आहे का नाही? मस्त दिसते का नाही हत्ती? सकाळ सकाळ आलता बघा बाबा ऐकायला, आणि ही हत्ती घेतलाय आपण. पिल रंगलेली आहे मोठी लढ वाढायला चालू आहे. पूजा जेवण वाढते. तर बघूयात आपण कसं झालंय रस्सा, तांबडा आणि पांढरा का पिवळा म्हणली का?
पिवळा.
<laughs> चालते मंडळी, तर या जेवायला या. दुपारच्या जेवणाचा बेत चालू आहे. तर बघूया झणझणीत असा पूजानं बनवलाय गावठी बेत.
हो, तर या सर्वांनी जेवायला.
चिकनचं कालवण. वा वा वा, वासावरनं तर इतकं झणझणीत वास येतो का नाही, एकदम तिखट जाळ. आता खाऊनच बघतो कालवण कसं झालंय. वा वा, अशी जिभेची हाडाहाडी भेटली, तिखट जाळ कालवण केले. थोडा आणि मीठ दे इकडं माझ्याकडं, कांद्याची फोड दे, लिंबाची फोड दे मस्तपैकी. आणि फॅमिली तुम्ही सगळेजण जेवायला या.
सर्व देते.
चला मग भेटूया पुन्हा.